विश्वास. या विश्वास शब्दांमध्ये खूप काही दडलं आहे. जर आपला स्वतःवरचा विश्वास ठाम असेल तर आपण कोणतीही गोष्ट सहजपणे यशस्वी करू शकतो. आज मी तुम्हाला या विश्वासबद्दलच एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक सुंदर तळं होतं आणि या तळ्यामध्ये अनेक बेडूक राहायचे. त्याच्यामध्ये एक हुशार बेडूकसुद्धा राहत होता. सगळे मित्र एकमेकांसोबत मजा करायचे, धमाल करायचे, उड्या मारायचे, खूप मस्ती करायचे. हळूहळू या तळ्यातलं पाणी उन्हाळ्यामुळे आटू लागलं. पाणी जसं कमी होईल तसं हे सगळे बेडूक म्हणाले की आता आपण जागा बदलूया. म्हणून ते विचार करू लागले, आता जायचं कुठे, कुठे बरं आपण जाऊया. मग हुशार बेडकाने डोंगरा पलीकडे असणाऱ्या नदीची आठवण केली. मग सगळ्या मित्रांनी ठरवलं, आता आपण त्या डोंगराच्या पलीकडे असणाऱ्या नदीकडेच जाऊया, म्हणजे तिथं भरपूर आपल्याला पाणी भेटेल. सगळे चालू लागले. चालता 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 मध्ये ते थांबायचे, एकमेकांसोबत आहेत का नाही पाहायचे, कारण डोंगराच्या पलीकडे जाणारी ही वाट खूप खडतर होती. सगळे बेडूक चालू लागले. चालता चालता काय झालं, हुशार बेडूक आणि त्याचा मित्र अचानक एका मोठ्या खड्ड्यात पडले. खड्ड्यात पडल्यानंतर तो हुशार बेडूक आणि त्याचा मित्र जोरजोरात ओरडू लागले. वरही सगळे बेडूक होते, ते सगळं पाहत होते, ते त्यांना धीर देत होते. ते विचार करू लागले, परंतु हे खड्ड्यात पडलेले दोन बेडूक मात्र घाबरले. थोड्या वेळानं हुशार बेडकाला आठवण आली की असं जर घाबरून गेलो तर आपण खड्ड्यातून बाहेर येणार नाही. म्हणून त्याने आधी मित्राला आपला धीर दिला, परंतु मित्र काही ऐकायला तयार नाही. तो जोरजोरात रडायला लागला. या हुशार बेडकाने आपल्या मित्राला सांगितले, आता रडू नको, आता एक मात्र कर, आपण जोरजोरात उड्या मारूया, म्हणजे आपल्याला खड्ड्याच्या बाहेर जाता येईल. परंतु तो मित्र काही ऐकायला तयार नाही. अरे आपण कसं खड्ड्याच्या बाहेर जाऊ, किती मोठा खड्डा आहे आणि किती उंच आहे, आता काय करायचं, म्हणून जोरजोरात रडू लागला. परंतु हुशार बेडूक मात्र स्वतःवर ठाम विश्वास ठेवून जोरजोरात उड्या मारू लागला.
त्यांना आपल्या मनाशी पक्का निर्णय घेतला होता आणि त्याचा त्याच्या शक्तीवर खूप विश्वास होता. त्याने उड्या मारायचे प्रयत्न चालूच ठेवले. जोपर्यंत तो या खड्ड्याच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत तो उड्या मारतच राहील असा त्याने आपल्या मनाशी पक्का निर्णय घेतला. हुशार बेडकाच्या या निर्णयामुळे त्याचा जो विश्वास होता स्वतःवरचा तो या ठिकाणी खरा ठरला. थोड्या वेळाने त्याच्या या प्रयत्नांना यश आले आणि तो हुशार बेडूक या खड्ड्याच्या बाहेर सहजपणे निघाला आणि त्याचा मित्र मात्र रडत त्या खड्ड्यातच राहिला. अशा प्रकारे हा हुशार बेडूक स्वतःवरच्या ठाम विश्वासामुळे या खड्ड्याच्या बाहेर यशस्वीपणे बाहेर पडला आणि आपल्या ठरलेल्या नदीच्या ठिकाणी व्यवस्थित पोचला. तर बालमित्रांनो, स्वतःवरचा विश्वास कधीच डळमळू देऊ नका.